श्री गुरुदेव दत्त. Dattaprabodhinee न्यासमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या पाच वस्तू तुमच्या देवघरातून तुम्ही ताबडतोब हलवल्या पाहिजेत बाहेर, कारण या पाच वस्तूंनी तुमचं भाग्योदयावरती फार मोठा परिणाम होतोय, तुमच्या अर्थार्जनावरती परिणाम होतोय, तुमच्या आरोग्यावर परिणाम होतोय, तुमच्या आध्यात्मिक नामस्मरणावर सुद्धा याचा अतिशय सखोल परिणाम होतो. त्या अर्थी तुम्ही या पाच वस्तू तुमच्या देवघरातून तुम्ही ताबडतोब तुम्ही बाहेर केल्या पाहिजे. त्यातली पहिली जी गोष्ट आहे ती लक्षात घ्या की घरामध्ये काय होतं की गणपती बाप्पाची मूर्ती घरामध्ये आहे किंवा भगवतीची मूर्ती, तर आपण काय करतो की मल्टिपल मूर्ती म्हणजे अति एकापेक्षा जास्त मूर्ती आपण आपल्या देवघरात ठेवतोय. त्याच्यामुळे काय होतं की देवघराची जी ब्रह्मांडीय रचना जी आहे ती विस्कळीत होते आणि त्याचा जो त्रास आहे तो आपल्या घराला व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, ह्यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही इथे वरती आय बटनवरती जर क्लिक केलं तर तुम्हाला त्या व्हिडिओची पूर्ण माहिती मिळणार आहे की नक्की काय प्रॉब्लेम आपल्या देवघरात होतो आणि काय पंचायतनाची तिकडे संरचना अभिप्रेत आहे, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या आय बटनमधून मिळणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले काय करायचं की घरामध्ये जर तुमच्या देवघरामध्ये अतिरिक्त मूर्ती आहे देवतेच्या तर त्या पहिले तुम्ही बाहेर काढा आणि जी मूर्ती तुम्ही ठेवणार त्याच्यात कृपया करून लक्षात घ्या हे चार बोटं आहे तर चार अंगुलपेक्षा त्या मूर्तीची जी उंची ही जास्त नको, चार अंगुलपेक्षाच त्या मूर्तीची कमीत कमी हाईट हवी, चार अंगुलच्या आतमध्ये, याची तुम्ही कृपया करून दक्षता घ्यायला हवी. तर हा सगळ्यात पहिला विषय झाला. ठीक आहे, दुसरा विषय आहे की बहुतांशी ठिकाणी काय झालेलं आहे की देवघरामध्ये अतिरिक्त श्रीफळ ठेवलं जातं, कुठेतरी वरती कळसाचे ते बांधलं जातं किंवा ते नुसतंच ठेवलं जातं, कोणीतरी दिलेलं असतं ते श्रीफळ तिथे ठेवलं जातं. तर श्रीफळाची जी परिभाषा आहे ती अतिशय उष्णतेच्या अनुषंगाने असते. जर कुठलंही श्रीफळ अथवा कुठलंही नारळ जर तुम्ही Devhara ठेवताय तर त्याची जी उष्णता आहे ती उष्णता घरातल्या लोकांना त्याचा त्रास होतो आणि मग घरामध्ये वादावादी सुरू होते आणि भांडणांचाही त्याच्यामध्ये विकोपाला गेलेले परिणाम आम्ही बघितलेले आहेत. त्या अर्थी तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये जर श्रीफळ ठेवलेलं असेल तर ते कळसामध्ये ठेवायला हवं, त्याच्यावरती दैनंदिन स्वरूपामध्ये तुम्ही जलाने त्याला ते भिजवायला हवं आणि त्यातून मोड प्रस्फुटित होऊन मग त्याचं झाड जे आहे देवीचं ते तुमच्या साह्याला ते तुम्हाला येऊ शकतं. ठीक आहे, हा दुसरा विषय झाला. तिसरा मुद्दा आहे की बहुतांश ठिकाणी मी बघितलेलं की तुमचा Devhara जो मुळात आहे तो सहा कोपरी Devhara आहे. याच्यावरती मी शॉर्ट्स व्हिडिओ पण बनवलेत, मी माझ्या लाईव्ह सेशन्समध्ये पण सांगितलेलं आहे की सहा कोपरी Devhara कधीच तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघराच्या स्वरूपाने ठेवू नये, कारण सहा कोपरी देवाऱ्यामध्ये षडरिपूंचं जे अस्तित्व आहे सहा कोपऱ्याचं त्या देवाऱ्याला अनुसरून असतं. कारण तुमचं जर घर जर शरीर आहे तर त्याचा आत्मा हा Devhara आहे आणि आत्मा जर हा षडरिपुनी जर व्याप्त असेल तर त्या घरामध्ये नेहमीच त्रासाची जी अभिव्यक्ती आहे ती बघायला मिळते. अर्थात त्याचा त्रास तुमच्या घराला होतो, म्हणून सहा कोपरी देवाऱ्याऐवजी तुम्ही तिकडे चार कोपरी Devhara करा. ठीक आहे, चार कोपरी Devhara नाही जरी करता आला तर तुम्ही चार विटा ठेवून त्याच्यावरती तुम्ही काचेची फरशी वगैरे असं काहीतरी ठेवून त्याच्यावरती तुम्ही Devhara पंचायतन मांडणी करा, जेणेकरून त्या देवाऱ्यातून जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स जे आहेत ते तुम्हाला घरामध्ये येतील आणि तुम्ही मानसिक स्थैर्याने तुम्ही अतिशय मजबूत होऊ शकता, तुम्हाला त्यांनी मनशांती प्राप्त होऊ शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर काय होतंय की चौथ्या विषयामध्ये घरामध्ये काय होतंय की फोटो जे आहेत घरात ठेवलेले असतात, मग त्याच्यामध्ये सद्गुरू महाराजांचे फोटो आहेत, देवतेचे फोटो आहेत, कुलदेवतेचे फोटो आहेत. मग त्या फोटोंना पाणी लागून अर्थात त्यांच्या मॉइश्चरने त्याचा त्रास होतो त्या फोटोमधून आणि त्यातून काय होतंय मग तो फोटो खराब होतो. आणि आपण जुना फोटो आहे त्या दृष्टिकोनातून तो फोटो आपण तसाच ठेवतो. तर त्या फोटोमध्ये सगळ्यात पहिले लक्षात घ्या की अशा पद्धतीने जर खराब झालेले फोटो आहेत तर तुम्ही काय करा, कुठेतरी डी टी पी सेंटरला जाऊन तुम्ही त्या फोटोमध्ये जर तुम्हाला काही फेरबदल करता आला, त्याच पद्धतीचा फोटो जर तुम्हाला करता आला तर तुम्ही करून घ्या. कारण काय होतं मी तुम्हाला सांगतो, तुमच्या घरातल्या फोटोची काच तुटली आहे, फोटो खराब झाला आहे, तर त्याच्यामध्ये काय तुमच्या घरावर जी संकटं येतात ती संकटं सर्वतोपरी त्या मूर्त्या ज्या आहेत किंवा जे फोटो आहेत, तो जो श्रीफळ आहे जो तुम्ही कळशात रूपात त्याच्यावरती ते जातात, त्या अर्थी ते फोटो किंवा इतर जे वस्तू पर्याय ते खराब होतात. त्यामुळे तुम्ही ताबडतोब रूपाने तुमच्या देवघरामध्ये जे फोटोज वगैरे आहेत ना तर ते तुम्ही बदलायला पाहिजेत आणि चांगल्या पद्धतीचे फोटो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवले पाहिजेत, जेणेकरून त्याची दर्शनाची जी अभिलाषा आहे, अर्थात तुमच्या हृदयस्थ प्रस्फुटीकरण जे होतं आहे त्या परमेश्वर रूपाचं, ते तुम्हाला आशीर्वादाच्या रूपाने प्राप्त व्हायला पाहिजे. त्या अर्थी तुम्ही ते फोटो योग्य पद्धतीने ठेवले पाहिजेत. ठीक आहे. आणि पाचवा जो विषय अतिशय गंभीर विषय आहे, याच्यामध्ये कुलदेवतेचे आपल्याकडे जे कुळाचार्याचे व्हिडिओ आहेत, आपण आडनावरून कुलदेवते लोकांना सांगितलेली आहे, त्यातून लोकांचे अपॉइंटमेंट सुरू असतात आणि त्यातून जो लोकांचा जो त्रास आहे त्यामध्ये एक असा मुद्दा निदर्शनास आला आहे की घरामध्ये जो Devhara आहे तर त्या देवाऱ्यामध्ये काय होतं आहे की टाक बनवलेले आहेत आणि चांदीचे टाक हे फुगले जातात काही काळानंतर. ते चांदीचे टाक, मग हे जे फुगलेले जे टाक आहे, जे फुगलेले जे देव आहेत तुमचे चांदीचे जे टाकाचे तुम्ही बनवले, तर हे जे ताबडतोब तुम्ही काय करा, हे फुगलेले जे टाक आहे, देव आहे, तर हे तुम्ही ताबडतोब तुमचे जे कोणी ज्वेलर वगैरे असेल त्याच्याकडे जाऊन चांगल्या उत्कृष्ट दर्जाच्या चांदीचे तुम्ही परत नवीन टाक बनवून घ्या किंवा अशा पद्धतीने देवाऱ्यामध्ये फुगलेले जर टाक आहे ते तुम्ही ताबडतोब चेक करा आणि तुम्ही लवकरात लवकर तुम्ही परत चांगल्या पद्धतीने तुमचे टाक वगैरे बनवून घ्या, जेणेकरून ते फुगायला नको ह्याची तुम्ही परिपूर्णतेने दक्षता घ्या. ठीक आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही काय करा की आपलं चॅनल जे आहे हे नवीन, ठीक आहे, व्हॉट्सअप चॅनल जे तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवलेलं आहे, हे चॅनल तुम्ही फॉलो करा. त्याच्यावरती आपण दैनंदिन स्वरूपामध्ये बऱ्याच गोष्टी आपण अपलोड करत असतो. सोबतच तुम्ही काय करा, जर अधिक तुम्हाला काही शंका असेल तर मी कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला आपला व्हॉट्सअप फॉर्म दिलेला आहे, तर तो कृपया करून आम्हाला भरून पाठवा. आम्ही तुम्हाला आमच्या परीने जे सद्गुरू कृपेला अनुसरून सहाय्य आहे ते करण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कृपया करून लाईक करा. ह्याच्या व्हिडिओच्या आधारावरती हजार लाईक्स तरी आपले जर आले या व्हिडिओवरती तर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ जो आहे तो असा देणार आहे की तुमच्या देवघरामध्ये या पाच वस्तू नक्की तुम्ही ठेवा. ठीक आहे, हा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. त्या पाच वस्तू ठेवल्याने घरामध्ये मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक स्थैर्य पदोपदी वाढू शकतं आणि त्या अर्थी तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धीचे योग जुळून येऊ शकतात. तर कृपया करून हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा आणि हा तुमच्या निकटवर्ती अर्थात तुमच्या स्वजनांना तुमच्या तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.